भारतीय राज्यघटना या देशातील लोकांच्या हक्कांचे संरक्षण करते. एखाद्या व्यक्तीचे जात, धर्म, पंथ तसेच त्याचे समाजात असलेले स्थान न बघता ही भारताची राज्यघटना सर्वांच्या मूलभूत हक्कांचं संरक्षण करते. एखाद्या व्यक्तीवर असलेला गुन्हा जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत ती व्यक्ती निर्दोष असते. लोकशाहीत प्रत्येक व्यक्तीचे मानवी हक्क हे सुरक्षित असतात. गुन्ह्यातील आरोपी हा संपूर्ण खटल्यादरम्यान निर्दोष असतो. अटकेच्या वेळी आरोपींना बरेच अधिकार देण्यात आले आहेत. भारतीय कायद्यात अटकेची योग्य प्रक्रिया दिली आहे आणि तसेच अटक केलेल्या व्यक्तीला अनेक अधिकार दिले गेले आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पहिला नंबर या चॅनलमध्ये. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये अटक केलेल्या व्यक्तीचे अधिकार काय असतात हे जाणून घेणार आहोत. चला तर या विषयाची सविस्तर माहिती घेऊया. पहिलं म्हणजे अटकेचं कारण जाणून घेण्याचा अधिकार. जर एखाद्या व्यक्तीला अटक केली असेल तर ती अटक का केली म्हणून याचं स्पष्टीकरण पोलीस अधिकाऱ्यांना द्यावं लागतं. त्यामुळे भारतीय राज्यघटनेतील कलम 22 हा अटकेचं कारण जाणून घेण्याचा अधिकार देतो. भारतीय राज्यघटनेतील कलम 22 यामध्ये नमूद केल्याप्रमाणे कोणत्याही व्यक्तीला एखादा पोलीस अधिकारी अटकेचं कारण किंवा माहिती न देता अटक करू शकत नाही. फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 अंतर्गतच्या कलम 50 मध्ये असं म्हटलंय की कुठलाही पोलीस अधिकारी अटक वॉरंट शिवाय कोणत्याही व्यक्तीला तो अटक करू शकत नाही. त्या पोलीस अधिकाऱ्याने गुन्हा आणि अटकेची माहिती दिली पाहिजे. अटक केलेल्या व्यक्तीला अटकेचं कारण सांगणं हे पोलीस अधिकाऱ्याचं कर्तव्य आहे, जो ते नाकारू शकत नाही. दुसरं म्हणजे जामिनावर सुटण्याचा अधिकार. जर एखाद्या व्यक्तीला अटक वॉरंट शिवाय अटक केली असेल आणि त्याच्यावर जामीनपात्र गुन्ह्याचा आरोप असेल तर त्याला जामिनावर सोडण्याचा अधिकार आहे. जामिनाची व्यवस्था केल्यानंतर किंवा जामीन रक्कम भरल्यानंतर त्याला सोडण्यात यावं. तिसरं म्हणजे न्याय चाचणीचा अधिकार. अटक केलेल्या व्यक्तीचा न्याय खटला हा मूलभूत अधिकार आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम 14 मध्ये नमूद केल्यानुसार कायद्यासमोर सर्व व्यक्ती ह्या समान आहेत. याचा अर्थ कायदा हा सर्वांसाठी समान आहे आणि खटल्यात भेदभाव नाही. चौथं म्हणजे दंडाधिकाऱ्यांसमोर हजर करण्याचा अधिकार. जर एखाद्या पोलीस अधिकाऱ्याने व्यक्तीला वॉरंट शिवाय अटक केली असेल तर अटक केलेल्या व्यक्तीला पोलीस अधिकाऱ्यांना विलंब न करता न्यायाधीशासमोर उभं केलं पाहिजे. भारतीय राज्यघटनेच्या कलम 22 नुसार पोलीस अधिकाऱ्याने अटक केलेल्या व्यक्तीला 24 तासांच्या आत न्यायाधीशासमोर हजर केलं पाहिजे आणि तसं करण्यास तो पोलीस अधिकारी अपयशी ठरला तर त्याचा अर्थ त्या व्यक्तीला चुकीच्या पद्धतीने ताब्यात घेतलाय असा होतो. CRPCच्या कलम 55 आणि 76 मध्ये नमूद केल्यानुसार अटक केलेल्या व्यक्तीला अनावश्यक विलंब न करता न्यायाधीशासमोर हजर केलं पाहिजे. त्याला अटक केल्यापासून 24 तासांच्या आत दंडाधिकाऱ्यांसमोर हजर करणं आवश्यक आहे. पाचवं म्हणजे कायदे तज्ञांचा सल्ला घेण्याचा अधिकार. भारतीय राज्यघटना आणि फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 नुसार अटक केलेल्या व्यक्तीला त्याच्या पसंतीच्या वकिलाचा सल्ला घेण्याचा अधिकार आहे.
तो पोलीस अधिकाऱ्यांसमोर त्याच्या वकिलाचा सल्ला घेऊ शकतो. सहावं म्हणजे मोफत कायदेशीर मदत मिळण्याचा आणि त्याविषयीची माहिती मिळवण्याचा अधिकार. भारतीय राज्यघटनेच्या कलम 39A नुसार गरजूंना मोफत कायदेशीर मदत द्यावी. खात्रीविरुद्ध बिहार प्रकरणात न्यायालयाने म्हटलं आहे की राज्याने गरीब आरोपींना मोफत कायदेशीर मदत पुरवावी. अशा आरोपींना त्यांच्या अधिकारांची माहिती देणं दंडाधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे. सुखदास विरुद्ध अरुणाचल प्रदेश या खटल्यात न्यायालयाने निकाल दिला आहे की गरिबीने ग्रासलेला आरोपी जरी मोफत कायदेशीर सहाय्यासाठी अर्ज करण्यास असमर्थ ठरला तरीही त्याचा मोफत कायदेशीर मदतीचा अधिकार हा नाकारला जाऊ शकत नाही. आणि सातवं म्हणजे वैद्यकीय तपासणी करण्याचा अधिकार. अटक केलेल्या व्यक्तीची डॉक्टरांनी तपासणी करणं हा अधिकार आहे. शीला बरसे विरुद्ध महाराष्ट्र राज्य सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे की अटक केलेल्या व्यक्तीला सीआरपीसीच्या कलम 54 नुसार वैद्यकीय व्यावसायिकाकडून तपासणी करण्याच्या त्याच्या अधिकाराबद्दल माहिती करून देणं हे दंडाधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे. तर मित्रांनो, ही होती अटक केलेल्या व्यक्तीच्या अधिकारांची माहिती. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.